सुरुवात त्यामध्ये मग उमेदवाराच्या परिचयाचा प्रपंच आलाच म्हणून थोडासा वेळ घेतला मला आज सांगायला अभिमान वाटतो ताईंना हे माहित आहे का नाही मला माहित नाही पण उभ्या महाराष्ट्रात पूर्ण महायुती युती म्हणून एकत्र लढणारी ही परळीची महायुतीची नगर परिषदेची निवडणूक आहे की ज्याच्यात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना आणि रिपाई सुद्धा मोकळं नाही जागा देऊन उगच नाही म्हणून ज्या वेळेस महायुती एकत्र सबंध महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी येऊन लढत असेल आणि समोर मात्र कोण कस लढतय काय लढतंय याचा पत्ता नसताना माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राला जस आज महायुती म्हणून आपण लढताना दाखवलंय तसच महाराष्ट्राला दाखवून देऊ की महायुतीचे शंभर टक्के उमेदवार या परळी वैद्यनाथ नगर परिषदेत निवडून आले अडचणच नाही पण अडचण नाही असं समजू नका जेवढ्या लोकसभा झाली की विधानसभा विधानसभा झाली की नगरपालिका तशा तशा निवडणुका अडचणीच्या होत्या या वर्षी या निवडणुका तर एवढ्या अडचणीच्या झाल्या मी हात जोडून पहिल्यांदा जनला जनला मी उमेदवारी देऊ शकलो नाही ते कदाचित विजयी झाले असते पण देऊ शकलो नाही त्याबद्दल मी हा जुडून या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण आपण नाराज होऊ नका निराश होऊ नका तुम्हाला सुद्धा तेवढ्याच सन्मानानं तेवढंच आत्मीयतानं आणि तेवढ्याच सन्मानाचं पद महायुती देईल हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो आहे नगर परिषदेची निवडणूक आता मी मी ताईंच्या घरी गेलो त्यावेळेस कॉफी घेत असताना असं काय दिसतच नाही निवडणूक अशी वाटत नाही पण वार्डात घुसल्यावर गळत काय चाललंय माझी सर्व उमेदवारांना हात जोडून कळकळीची विनंती आहे ही निवडणूक महायुतीची ही निवडणूक तुमची ही निवडणूक माझी ताईंची अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे आमच्या प्रतिष्ठेच्या पेक्षाही या परळी वैद्यनाथ नगरीमध्ये जो जो कोण राहतो त्याच्या प्रतिष्ठेची आत्म अस्मितेची आणि अभिमानाची स्वाभिमानाची ही निवडणूक आहे कारण गेली एक वर्ष या परळी नगरीला ज्यांनी ज्यांनी कुणी बदनाम केलं त्यांना जो पुठ थोबाडा जर द्यायचा असेल तर तीन तारखेला शंभर टक्क्याला शंभर टक्के द्यावे लागते विड्रॉच्या दोन तीन दिवसात ताई बराच त्रास झाला अनेक सहकार्याची मी पाहिलेत उमाद नकार दिल्यामुळं अनेक सहकारी माझ्या गळ्याला पडून रडले अनेक सहकारी रुसून गेले अनेक सहकार्यांनी रुसून जाऊन फॉर्म पण काढला नाही पण हळूहळू हळूहळू त्यांनाही जाणीव व्हायला लागली कि त्या दिवशी आपण रागा रागात फॉर्म भरला रागा रागात विड्रॉल रागा केला नाही पण त्याचा राग आज या ठिकाणी संपलाय एक एक जण येऊन पाठिंबा देत आहेत ज्यांनी पाठिंबा दिला आज या ठिकाणी कुरेशी साहेब आला का आलाय कुठं इकडे तुला त्रास दिलास मला तू आज इकडे यामुळे मी मुंबईला ऍडमिट व्हावं लागलो र... बुके बुके रवी मुळे यांच्या पत्नी प्रभा क्रमांक दोन मधील तेरे जावेद ताईदिंग हे अपक्ष म्हणून उभे होते त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिला रवी एवढ्या लोकात सांगतोय तुझा सुद्धा अतिशय चांगला सन्मान ठेवला जाईल तू माझ्या काळजात आहेस पण उगंच आठ दिवस काळीच तोडलं काही कारण नसतं आदरणीय साहेबांचा जीवन पण पाच सहा दिवस उग जीवाला त्रास त्या अनेक सहकाऱ्यांना वेदना झाल्या काही जणांनी माघार घेतली काही जण उभे आजही काही जणांना वाटत की आपण निवडून येतो पण आज इथं महायुतीच्या सर्व उमेदवारांना सांगायचं सा। माझी विनंती आहे तुमचं जेवढं मतदारांवर लक्ष आहे आपल्यापैकी किती जणाला माहिती आहे घर आगाव जास्त लक्ष माझं आहे हे बरेच दिवस नगरसेवक असणाऱ्यांनी सांगावं हात भर करून त्याच्यामुळं आपली जशी जोडी लावली आहे त्याच जोडीला मतदार आणि वरती घड्या वार्डात कमळ घड्याळ कमळ घड्याळ घड्याळ गड़ा। वार्डात धनुष्य कमळ धनुष्य कमळ घड्या घड्याळ धनुष्य घड्याळ घड्याळ धनुष्य याच्या पलीकड दुसरं कृपा करून करू नका तर भर निवडणुकीत आम्हाला काहीतरी उगच कशाची वेळ येऊ देऊ नका आता व्यंकटेश एक जणाला बडतर्फ केला पण व्यंकटेशजी दुसऱ्याला सुद्धा तुम्हाला बडतर्फ करावं लागेल एकदा महायुतीत आपण सगळे बसतो बैमानी गद्दारीना ते तुम्ही काय करायचं तुमच्या वरिष्ठ नेत्यांना जे बोलायचं ते दे बोला त्यांचा नंतर काय सन्मान करायचा ते आपण करू काय पद द्यायचं ते देऊ पण निवडणुकीत दोस्तीमध्ये कुस्ती नाही बिलकुल एवढा शांत उल्लासित वातावरणात सर्वजण आपण ऐकून घेत आहे निवा निवडणूक दोन्ही बाजून ज्यावेळेस रांगात असते ना तवा ह्यांच्या हाता लाल होते टाळ्या वाजून दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते त्यावेळेस ह्यांच्या मारू मारू। नरडे कोरडे पडते पण पन आत्ता आपण एवढे शांत आहात याच कारण आपल्याला वाटतय निवडणूक त्याला काय अडचण नाही समजू नका मी माझ्या जीवनामध्ये कुठलीच निवडणूक सोपी घेतलेली नाही लोकसभा लढल्या त्यावेळेसही मी बोललो विधानसभे आला मी उभा राहिलो त्यावेळेसही बोललो आणि आजही या नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतोय माझ्या जीवलक सहकार्याची ही निवडणूक आहे आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत पण तुम्ही सुद्धा कुठेही कमी पडू नका नाही त्याच्या पाया आम्ही उमेदवारी अर्ज दाखल मागे घेण्यासाठी पडलो तुम्हाला माय तर मायबाप मतदारांचे पाय पडायचे ज्या परळीकरांनी आपल्यावर एवढं अभूतपूर्व प्रयत्न केलाय त्याच्या ऋणामधून कदूच सात जन्म जरी घातले तर ते या जीवनातलं त्याचं ऋण सात जन्मात फिटणार आहे या परळी नगरीसाठी अनेक काय करायचं आहे एक स्टेडियम करा म्हणून कुणीतरी आता सचिन पासष्ट कोटी रुपयाचं परळीला स्टेडियम मंजूर झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परळी तालुक्याच्या एक हो। ता, ठिकाणी एकमेव परळी ताल तालुक्याच्या ठिकाणी परळीतच या ठिकाणी एवढं मोठं स्टेडियम नाही तर क्रीडा संकुल या ठिकाणी होत आहे अनेक व्यापाऱ्यां मी मध्ये अनेकदा चर्चा केली पूर्वी जसा व्यापार होता मागच्या वर्षी तसा या वर्षी नाही असं काही जणांच म्हणणार दिवाळीत मी प्रत्येक ठिकाणी फिरत होतो पण एक लक्षात घ्या आपले थर्मलचे चार पाच संच बंद पडल्या ताई त्या दिवशी सभागृहात होत्या माझा याच परळीच्या प्रस्ताव परळीच्या थर्मल पॉवर स्टेशन नव्व संच मंजूर करण्याच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केला होता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की नववा संच मिळवून द्यायचा प्रयत्न तर करूच ते जर नाही झालं तर साडेतीनशे मेगावॉटचा सा सोलारचा सा प्रकल्प आपल्या या थर्मलच्या जागेमध्ये देण्याचं सभागृहात त्यांनी मान्य केलेलं आहे परळीची नगरपालिका मधल्या काळात प्रशासकाने चालू पण आजपर्यंत बघा परळीच्या नगरपालिकेने कधीच कुठल्याही अनेक व्यापारी इथं बसले सांगू शकत जे टॅक्स भरते परळी नगरपालिकेने मागच्या दहा वर्षात कुठलाही एक रुपयाचा ना चा ना पाण्याचा कशाचा वाढवला नाही एक प्रसंग असा आला होता त्यावेळेस आपण एकत्र तू काकाजी केशराव माळी साहेब आले असले सुप्रीम कोर्टाने नऊ कोटी रुपयाची ऑर्डर दिली नऊ कोटी रुपये धंदा द्या त्याच्याशिवाय तुमचे खाते बद, खाते बंद एक वर्ष राहिले पण नगरपालिका चांगली चालवली काय गोष्टी कमी जास्त आहेत त्याची सुधारणा करणारच दिसेल ज्या दिवशी अग्रिकल्चर कॉलेजच काम पूर्ण होऊन तिथं ऍडमिशन होतील ज्या दिवशी पशुसंवर्धनच कॉलेज साडेचारशे कोटी रुपयाचं सव्वा दोनशे कोटी कॉलेज कॉलेजरच ही गुंतवणूक आहे इथे येणारे विद्यार्थी परिसरातलं फिरणं त्या फिरण्यातून व्यापार होणार आणि त्या व्यापारातून व्यापारात उठाव निर्माण होणं हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे म्हणून परळी नगरीमध्ये आज आपण पाहतोय तीर्थक्षेत्र विकास आराखडा सुरुवात ताईंनी केली नंतर मी काय पैसे वाढवले आता पैसे वाढवले हे तीर्थक्षेत्राचं काम एक वर्षाच कारण सगळं दगडाच काम आहे एक वर्षाच्या आत संपून याच वर्षाच्या शेवट पर्यंत ताई आपल्या दोघाला प्रयत्न करायचा आहे की आपल्या या द्वादश पंचम वैद्यनाथ प्रभू ला प्रसाद योजनेमध्ये केंद्राच्या घालायचा आहे एकदा एक का ते गेलं की जस आज उज्जैन झालंय आपलं अनेकदा जाण होत ते पाहिलं या सर्व गोष्टी म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपर्यंत परळीच्या विकासाला आम्ही पुण्यात कधी कमी पडलो नाही या परळीच्या विकासाच्या संबंधातला आमचं एक विजन आहे आता समोरच्यांचं विजन काय असेल समोरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचं विजन काय असे कमालाय विधानसभेला सोबत अचानक निवडणूक लागायच्या अगोदरच माणूस मिसकेला तर मिस केला तू तरी घेऊनच आला मला काय त्यांच्यावर बोलायचं नाही पण असं माझ्या जीवनात अनेक जणांनी केले एक वर्षभर मी हे सहन करतोय मी काय सहन केलंय फक्त मला एकट्याला माहिती आतून पण जीवनात एवढे छातीवर वार माझ्या झाले ते एक वर्षात झाले एवढे वार होऊ नये मी थोडाही डगमगलो नाही कारण सर्व शक्ती तुमची माझ्या पाठीभाग होती ज्यांनी ज्यांनी माझी मदत घेऊन आज दगा फटका के एवड संग करी किसने मदद भूले हुए है करी किसने मेहनत भूले हुए है करी किसने मदद भूले हुए है समंदर का वो हद भूले हुए है उन्हें अवकाप में लाना पड़ेगा उन्हें में लाला पडेगा कई तालाब अपनी हद भूले हुए है आता एक वाजली आत्ता वाजली परि द्यायचं उठसूट कसा आरोप करायचे का या गोष्टीचा तुम्हाला वेता नाही झाला हो मला माहिती आहे हे माझ नात्र्याचं क्षेत्र शमशान घाटच आहे म्हणले म्हणले एकदा बघा अरे काय किती सहन करायचं हे सहन मी केलं गप्प राहिलो कारण शेवटी संयम महत्वाचा असतो आपणही सर्वांनी तशा परिस्थितीत ताकद उभी ती ताकद उभ्या महाराष्ट्राला त्या काळात दिसली नाही पण आज मात्र मात या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सर्वच्या सर्व उमेदवार ऐतिहासिक मतानं निवडून आणून या उभ्या महाराष्ट्राला दाखवायचंय आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला कुणी खेळलंय आपण कुणाला खेळित नाही आणि ज्यांनी ज्यांनी गुणी आपल्याला खेळलंय त्यांना त्यांना हे उत्तर आपल्याला द्यायचं आहे आपल्यातले मतभेद असतील कार्यकर्त्यांमधले माझ्या सहकार्यामधले मतभेद असतील मला माहिती आहेत कसे कुणाचे आजपासून त्याच्या घरी जाणंच आहे जाऊ चल जाऊ दे करू नका माझं जे काम आहे ते एवढं चोख करतो आणि मला खात्री आहे माझ्यापेक्षा चोख काम निवडणुकीमध्ये जर कोण करत असेल तर समोर बसलेले महायुतीचे माझे सहकारी करतात आता इथून पुढचं सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे मतदारांच्या दारापर्यंत जाऊन तिथं डोकं ठेवायची आणि तुमच्या निवडणुकीत हा विजय ऐतिहासिक करायची जबाबदारी ताईंची आणि माझी तिथं कुठेही आम्ही कमी पडणार नाही हे वचन मी या निमित्तानं देतो आत्ताच सांगतो ज्याला कुणाला काही इकडं तिकडं करायचं असेल खालचं धरायचं वरचं सोडायचं वरचं धरायचं खालचं एक सोडायचं तिसरं धरायचं ह्याचा हात त्याच्या हातात त्याचा हात त्याच्या गळ्यात त्याचं <सवाँ> भे त्याचं तिकडं असलं काही करू नका मला आपल्या सगळ्याला माहिती आहे सगळ्याला माहिती शकील भाई साहेब आहे अल्ताफ आहे अनवर मिया या सलालेकुम बाबा मेहनत करणे पड म्हणून माझ आपल्याला सांगणं इथं उपस्थित सगळ्यांनाच वैजनाथ राव आहेत सगळे सगळे उमेदवार सगळ्याला सांगणं नितीन बाबा नीटा हा त्यामुळं स्वस्थ बसायचं नाही जसं विधानसभेला जसं लोकसभेला आपण अथक परिश्रम घेतले एक एक मत बाहेर चाललं आणि ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला एवढ्या मतानं ताई खरंच निवडून आलो नसतो ना तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला नसता पण इतिहास रचायचा होता इतिहास रचवला आणि ते इतिहास रचवताना जर एवढा त्रास झाला तरी चालेल प्राण गेले तरी चालेल गेले तर याच परळीच्या मातीसाठी जावे या परळीतल्या मातीतल्या माणसासाठी जावे आजपर्यंत सेवा करत आलाय बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होत जे काय असेल नसेल गोरगरीबाला मदत आपण करत होतो आज नऊ दहा महिने झाले कार्यालय चालू आहे काम चालू आहे हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठ आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय तर ती जाणीव नक्कीच मला आहे म्हणून आज या आज महिना महिन्यात कुठं आम्ही कमी पडलो असो येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघही घेतो पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय